आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राहुरीकरांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले अगस्त्य क्लिनिकल कम्प्युटराईज्ड लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशीनद्वारे रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी, haematology, biochemistry, microbiology, clinical pathology. घरी येऊन रक्त तपासणीसाठी रक्ताचे सॅम्पल घेतले जातील. Proprietor Sambhaji More, mobile number 70 66 39 67 81. ठिकाण doctor Nalkar orthopaedic clinic and Agastya clinical laboratory, shop number 1, Sai complex, Rahuri, जिल्हा अहमदनगर.